सगळ्यामध्ये आपलं स्वागत आहे आणि गोरटेकर कुटुंबियाच्या प्रेमा खातर आलेली सर्व जनता जनार्दन मायबाप पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधून शिरीषचा आणि कैलासचा प्रवेश आणि त्यांना आशीर्वाद देण्यासाठी जमलेला हा जनसमुदाय कैलासवाशी बाबासाहेब देशमुख गोर्टेकर कैलासवाशी बापूसाहेब देशमुख गोर्टेकर कैलासवाशी बाबा पाटील बन्नाळेकर यांच्या कुटुंबाने जे नाते या तालुक्यात के निर्माण केले त्याची पावती आहे असं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही कार्यक्रमाचं पूर्वनियोजन करण्याच्या संदर्भात मी बैठकीला आलो आणि मला फक्त पाच तास उशीर झाला यायला तरी दोन हजार कार्यकर्ते पाच तास उशिरा नागनाथराव नाव घ्यायचं राहिल मार काय पाच तास उशिरापर्यंत इथं कार्यकर्ते थांबले ही जी कार्यकर्त्याची फळी गोर्डेकर कुटुंबाने निर्माण केली मला असं वाटतं की अख्ख्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धती फळी दुसरं कोणी निर्माण करू को शकत नाही आता सत्कार करताना सगळेच जण दादाच्या पाया पडत होते आणि दादा सांगत होते की पाया पडू नका दादाना पाया पडलेला आवडत नाही पण आमच्या इथं पाया पडलं नाही तर आम्ही त्याच्या चेहऱ्याकडे बघतो वयाचं सुद्धा आम्ही भान ठेवत नाही आणि असं राजकारण आमच्या इथे चाललंय म्हणून सगळेजण दादा तुमच्या पाया पडायचा प्रयत्न करत होते याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही अनेक गोष्टीच्या संदर्भात बोलतायत काल दिवाळी झाली आज दादा आले आणि अशा चांगल्या शोभमहूर्तावर आपल्याला कोणाला काही बोलायचं नाही आणि ही आपली संस्कृती पण नाही पण शिरीषने दोन चार गोष्टीचा उल्लेख केला की अर्धवट राहिलेल्या कॅनलचं काम हे पूर्ण झालं पाहिजे हे कैलासवासी बापूसाहेब देशमुख गर्डेकरांची इच्छा होती मला अनेक वेळेत बापूसाहेब सांगायचे बापूसाहेबांचे माझे संबंध अख्ख्या जिल्ह्याला मा माहिती आहेत नवाब मलिक साहेब मी आणि बापूसाहेब बापूसाहेबांच्या बापूसाहेबाच्या शेवटच्या श्वासापर्यंत सख्ख्या भावाप्रेमाला लागलो आम्ही मी सतत त्यांना त्यांना मोठे भाव म्हणून त्यांचं मार्गदर्शन घेत होतो एक गोर्टेकर कुटुंबाची व्याख्या या जिल्ह्यातलं नॉन करप्ट कुटुंब म्हणून बाबासाहेब देशमुख आणि बापूसाहेब देशमुख गोरटेकरांकडे बघतल्या जात आपल्याला आठवण असेल माहीत असेल कैलासवासी विलासराव देशमुख साहेब ज्यांना अविश्वास आणायचा प्रयत्न झाला त्यावेळेस आदरणीय कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोर्टेकर आमदार होते ते व्हील चेअर वर राहायचे आणि ज्या मंडळींनी अविश्वास आणला ती मंडळी कैलासाशी बाबासाहेब देशमुखांकडे गेली आणि त्यांना सांगितलं तुम्हाला काय पाहिजे ते परंतु तुमचं एक मत मला मिळालं पाहिजे आदरणीय बाबासाहेबांनी सांगितलं की आधी रूमच्या बाहेर होऊन मला बोला आणि मला रूममध्ये बोलायची आवश्यकता नाही मी केवळ विलासराव देशमुख राहिले पाहिजे यांच्यासाठी त्यांना समर्थन देतोय त्यानंतर विलासराव देशमुख साहेबांनी आठ नऊ अपक्ष आमदारांना मंत्री केलं त्यावेळेस बाबासाहेब देशमुखांना सांगितलं की बापू साहेबांना मी कॅबिनेट दर्जाचा मंत्रीपद आणि एक महामंडळ देई तेव्हा बाबासाहेब म्हणाले की मी लाज घ्यायसाठी तुम्हाला मत दिलं नाही मागा माणूस जिवंत राहायला पाहिजे याच्यासाठी मी बद दिलाय आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर दादा म्हणले तुझ्या पोराला करतो हो मी लोटांगण घालीत कुठपर्यंत बी जातो ही अवस्था आहे हा स्वाभिमान बाबासाहेबाने बापू साहेबांनी जपला आणि त्याच कुटुंबातले त्यांचे चिरंजीव त्यांचे भाऊ हे सगळेजण आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतायत दादा त्या काळामध्ये कॅनलच्या कामाला आपणच मंजुरी दिली आता काय सात आठ किलोमीटरचं काम शिल्लक आहे त्या कामाला देखील आपण मंजुरी द्यावी अशा पद्धतीची शिरीषची मागणी आहे सर्व जनतेची मागणी आहे आणि ती पूर्ण पूर्ण कराल अशा पद्धतीचा आशीर्वाद मला नक्की आहे रेल्वेच्या संदर्भानं आपण उल्लेख केला मी पाच पाच वर्ष आपल्या आशीर्वादाने खासदार होतो माहितीच्या अधिकारात मिळेल ही सगळी माहिती आता प्राप्त होऊ शकते पाच वर्ष खासदार म्हणून जे काम केलं नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस तीस वर्ष कुठलाच खासदार करू शकला नाही एवढं काम प्रताप पाटलांनी पाच वर्ष अखेर के केलं नांदेड वरनं चाळीस बेचाळीस रेल्वे गाड्या धावत जाए होत्या आज नांदेड वरन बहात्तर रेल्वे गाड्या धावत आहेत नांदेडवरनं मुंबईला स्वतंत्र गाडी नव्हती नांदेडवरनं दिल्लीला स्वतंत्र गाडी नव्हती नांदेडवरनं पुण्याला स्वतंत्र गाडी नव्हती त्या तिन्ही गाड्या माझ्या काळात सुरू आणि मी त्या गाडीला झेंडा दाखवायचं काम केलेलं आहे केवळ एवढंच नाही धर्माबाद असेल उमरी असेल मुखेड असेल नांदेड असेल आणि भोकर असेल इथले रेल्वे स्टेशन नव्यानं बांधण्यासाठीचा प्रस्ताव केला आणि माझे मित्र अशोकरावच्या उपस्थितीत भोकरच्या रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन माझ्या हस्ते झालं आज दोनशे चौऱ्याऐंशी कोटीचं रेल्वे स्टेशन नांदेड होणार ना आहे वेळ लागतो आता मी खासदार असल्यामुळे कदाचित नारळ फोडायलाही मला बोलवणार नाही ना कोणी पण नारळ फोडायसाठी नाही तर एक मोठ्याचा लेकरू काय करू शकते आणि गरीबाचा नेकरू काय करू शकते हे दाखवण्याचा प्रयत्न पाच वर्षाच्या खासदारकीच्या काळात मी केला का मी निवडणूक काय हारली याच्या खोलामध्ये नवाब मी जाणार नाही माझ्या मित्राचा जर प्रवेश झाला नसता तर मी शंभर टक्के लोकसभेत गेलो असतो पण माझ्या नशिबात नव्हतं माझ्या नशिबात होतं ते दादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काम करायचं म्हणून मी लोकसभा हरली आणि दादाच्या नेतृत्वामध्ये कंडार लोयामध्ये उभा राहिलो आणि तिथल्या जनता जनार्दन मायबापांनी मला निवडून दिलं हे उपकार मी जनतेचे कधी विसरू शकत नाही माझ्या विधानसभेचा मतदारसंघ ह्या मतदारसंघात नसतानाही आपण लोकसभेमध्ये मला पाठवलं लो। मी रेल्वेच्याच कामाचा उल्लेख काय केला अनेक कामाचा उल्लेख करू शकलो असतो पण शिरीषने जे रेल्वेच्या उड्डाण पुलाची मागणी केली आता सरकारचाच निर्णय झालाय की गेट मुक्त भारत करायचा त्याच्यामुळं उद्या येऊन कोणी म्हणेल की आम्ही हे केले तर हे दादा गोवर पण बोलतील आणि निश्चितपणानं त्या योजनेमध्ये आपल्या धोरी पुलाचा समावेश केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आता मला बोललो की माझ्यावर सध्या फार जोरात आहे लोकलच्या मीडियामध्ये प्रताप पाटलाशिवाय दुसरं कोणावरच टीका नाही जिथं माझी मुलगी जिल्हा परिषदेला उभा टाकणार आहे तिथं काल हेलिकॉप्टर उतरलं जिथं माझा मुलगा उभा टाकणार आहे हे आम्हाला नवीन नाही हेलिकॉप्टर उतरायचं माणसं जमत नाहीत म्हणून हेलिकॉप्टर उतरायचं वेगळं आणि वेळेची बचत म्हणून हेलिकॉप्टर नाही येण याच्यात फरक आहे आणि मला या नवीन गोष्टी नाही का काय मिरच्या लागल्या मी काय चुकीचं बोललो मी एवढच म्हणालो की मांजरा परिवाराने एकतीसशे पन्नास रुपये भाव दिला अशोकरावनी एकतीसशे एकावन्न भाव द्यावा लोक स्वागत करतील चुकीचं बोललो का हे टीका झाली का ते म्हणे हे कारखाने चलू शकत नाही आम्ही चलू शकत नाही पण कैलासवासी लक्ष्मणराव आशेकरांनी कर्जमुक्त केलेला कारखाना माझे मित्र अशोकरावने ताब्यात घेतला आणि जास्त नाही त्याच्या जा दोनशे कोटीचं कर्ज केलं तो कारखाना दुसऱ्याला विकला आता तो कारखाना सुरळीत चालू आहे मी अशोकरावना म्हणालो तुम्ही एकतीसशे पन्नास भाव देऊ शकत नसाल तर मला काय हरकत नाही मी तुमच्या कारखान्याचा सभासद आहे पण कारखान्याची स्थिती लोकांच्या समोर सांगा अरे अशोकराव एवढा भादर माणूस या नांदेड जिल्ह्यात जमू शकत नाही पन्नास कोटीचा कारखाना पाचशे कोटीवर कसं न्यावा हे त्यांनाच माहीत था। आहे आमच्यासारख्या येड्या गवाळ्या माणसानं एखादी सोसायटी तोट्यात आणली दादा त्याच्यावर रागात येतात तुम्हाला तुमच्या संस्थेचं माहीत नाही का तुम्हाला हित पाहता येत नाही का पण मी देत म्हणलं की बाबा शंकरराव चव्हाण साहेबांच्या आशीर्वादाने साठ कोटी भाऊराव चव्हाण उभा राहिला मग आज चारशे कोटी तोट्यात कसा आहे त्याचा खुलासा करा आमचं ऑब्जेक्शन नाही का आहे का कारखान्याच्या सभासदानं कारखान्याविषयी बोलणं हे काही टीका नाही पण एवढ्या मिरच्या लागल्या की सात आठ माणसं मिरच्या तोडायलाच लागले त्यात ही अवस्था जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आणि ह्या अवस्थेतून आपल्याला बाजूला सरकून राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एक चा पक्ष या जिल्ह्यामध्ये करायचा आहे हे तुम्हाला सांगणार आहे अजि खरी आहे दादांच्या नेतृत्वामध्ये मी राष्ट्रवादीत आलो विधानसभेची निवडणूक शेवटच्या दोन दिवसामध्ये मला दादाने एबी फॉर्म दिला एक दिवस अगोदर मी भारतीय जनता पक्षाचा प्रवेश करत होतो आता तुम्हालाही माहीत आहे की माझ्यासाठी काही पक्षाचा प्रवेश नवीन आहे का या नांदेड जिल्ह्यात सगळ्यात जास्त पक्ष बदलणारा मीच भादर आहे जेवढे पक्ष कोणी बदलू शकत नाही बदलला तर निवडून येत नाही आणि मी पक्ष बदलला कोणाला घाबरून बदलला नाही अनेक लोक पक्ष घाबरून बदलतात आता हे टीका झाली का आपण पक्ष का बदलला हे सांगण्याची दानच लोकात असली पाहिजे बदलला जरूर पण अनेकांनी माझा प्रयोग करायचा प्रयत्न केला पण लोकांना कळालं की हे पक्ष का बदलला त्या खोलामध्ये मी अधिकच जाणार नाही मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आमदार झालो दादांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला मला जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली आणि माय आज स्वाभिमानानं सांगतो की सगळ्यात जास्त प्रवेश नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे झाले आणि आदरणीय दादांचा आज चौथा दौरा आहे मोहन अना मर्डे आले माझे आमदार अविनाशरावजी घाटे आले माझे खासदार भास्कररावजी पाटील खचगावकर आले माझे आमदार सुभाषरावजी साबणे आले माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्ण आले तिकडे जिल्हा परिषदेचे माजी सभापती गोजेगावकर आले होटाळकर आले रावणगावकर आले कितीतरी प्रवेश झाले आणि आज आम्हाला ज्याची प्रतीक्षा होती ते गोरटेकर घरानेही आज आलं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद अधिक होणार आलं त्याला माहितीये की उमरी धर्माबाद भोकर हा गोरटेकर घराण्याचा बाल्य किल्ला असलेला भाग आहे आजही गोर्डेकर घराण्याला मानणारा वर्ग खूप मोठा आहे ती जी पुण्याई गोरडेकरांनी कमवली शिरीष तुम्हाला कैलासला आणि सगळ्याला हे टिकून ठेवायचं आहे तुमच्या लोकांचं प्रेम आहे उगच एका दिवसामध्ये लोक एवढे येत नाहीत तीन वाजेपर्यंत पाऊस होता तरी लोकांना दादाची सवय माहीत झाली दादा, दादा तुमचं ते बीडचं उद्घाटन सकाळी साडेसहाचं खूप गाजलं लोक म्हणायला लागले दादा दहा आम्ही कारण भाषणात येऊन सांगितलं होतं दादाला दहाला येणार लोक म्हणजे दादा दहाला येतील आणि आपण आखराला गेलं तर काही उपयोग होणार नाही हे जिल्ह्यातलं आमच्या जनतेला माहीत झालंय की दादा वेळेचे कसे पक्के आहे म्हणून दादावर प्रेम करणारी ही सगळी मंडळी निश्चितपणाने या तालुक्यातली आहे अनेक वर्ष बापू साहेबांनी राष्ट्रवादीचं नेतृत्व केलं आजही श्रीष्ण सांगितलं की आम्ही कुठंच गेलो नाही ठीक आहे घर वापशे तुम्ही जर आणखी पक्ष बदलले नाहीत माझ्यासारखे परंतु तुम्ही आलात तुम्हाला दादांचा आशीर्वाद नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि मला खात्री आहे जी इथली परंपरा आहे की सतरापैकी सतरा जागा बापू साहेब ज्याला उभा करतील त्याला निवडून द्यायचा आता वीस झाल्या एकवीस झाल्या अध्यक्षाला धरून आत्ता एकवीसच्या एकवीस जागा ना ना एक ना ना से, से या राष्ट्रवादी काँग्रेस जिंकल्याशिवाय राहणार नाही वैभव तुम्ही राम पाटील सगळेजण एकत्रित राहा धर्माबाद नगरपालिका सुद्धा ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही आमची जी काही ताकद असेल आमचं जो कोणी ऐकणार असेल ती पूर्ण ताकद तुमच्या पाठीमागं शंभर टक्के आम्ही उभा करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहोत जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत पंचायत समितीच्या निवडणूक आहेत आमच्या इथे एक नेहमी असं घडते नवाब मलिक साहेब शरद जोशी साहेबाच्या संघटनेमध्ये काम करणारे कोणी संघटनेचे कार्यकर्ते असतील तर ते नेहमी सांगायचे कि एक दाना पेरून एका दाण्याचे हजार दाणे करणारा बळीराजा आमचा आहे म्हणायचे ना आणि आपणही करायचं आमच्या इथं जिल्ह्यात वेगळी प्रथा आहे निवडणूक निवडणुकीची एक रुपये फेरायचा निवडणूक झाली की हजार रुपये काढायचे पाच वर्ष कोणाची भेट नाही तुम्ही इमानदारीने सांगा गेल्या गेल्या कोणाची भेट होते काढेलला हात हातवर करा खरं असेल तर आधी चेल्याच्या पाट्याला मग पियेला पियेने पीए झोपलेत साहेब गोळ्याच खायलेत कुणाच येणार आहेत आमदार कसा असावा खासदार कसा असावा लोकप्रतिनिधी कसा असावा गेल्याबरोबर त्याची भेट झाली पाहिजे मलाही तुम्ही अनेक वेळेस खासदार असताना फोन केले करता अर्ध्या रात्री आम्ही तुमचा फोन उचलतो माझी तर काय मी गरीब घरचा असल्यामुळं माझी तर कंडिशन अशी आहे मला एक फोन आला दादा रात्री अडीच वाजता खासदार असताना ते म्हणला साहेब कुठे आहेत दिल्लीला आहे दिल्लीला कुठे घरी आहे काय करायला म्हणलं आता म्हणलं अडीच वाजता काय करणार आहे तू का फोन केला उगव केलं मला तुम्ही कुठे बघायला आता त्याची रात्र झालीच नव्हती असाही फोन आम्ही घेतो कारण आमच्या फोनमुळं काही घटना घडली कोणाला जीवदान मिळू शकते काही मदत होऊ शकते ही भावना त्याच्या मागची आमची आहे म्हणून माझी आपल्या सगळ्याला हात जोडून विनंती आहे हे आता सिरीज बोलताना अतिशय भाऊक झाला आणि तो बोलताना त्याच्या डोळ्यात असुरू येत होते हे दोन्ही पोरं तुम्हाला सांभाळायचे माझ्यासारखा कार्यकर्ता आज एक दिवस उंबरीत येईल एक दिवस धर्मा बदला येईल पुन्हा येणार नाही हे कुटुंब तुमच्या दुःखामध्ये राहणारं कुटुंब आहे आणि ज्या पद्धतीने आदरणीय बाबासाहेबांना आदरणीय बापू साहेबांना आशीर्वाद दिला त्याच पद्धतीचा आशीर्वाद या पोरांना द्या एवढी आग्रहाची विनंती करतो आणि दादांचं नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी स्वागत करून ते माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र साहेब परवा मी जेव्हा नियोजनाची बैठक घ्यायला आलो तेव्हा आपले इथले उत्तमराव गणपतराव देशमुख देशपांडे राहणार जुनी यांनी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी एक लाख रुपये त्यांनी दिलेले आहेत आणि तो चेक दादाना द्यावा अशा पद्धतीची त्यांची मला सूचना होती तो चेक आपल्या सर्वांच्या साक्षीनं आदरणीय दादाकडे मी सुपूर्द करीत आहे धन्यवाद खासदार साहेब माफ करा खासदार साहेबच म्हणालो साहेब तुम्ही खासदार उफरल्या धन्यवाद चिखलीकर साहेब चिखलीकर साहेबांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे चिखलीकर साहेबामुळे बऱ्याच लोकांना गोळ्या चालू झालेत त्यात काही शंका नाही पण आपल्या सर्वांचे ते मार्गदर्शक आहेत यानंतर माजी मंत्री सन्माननीय नवाब मलिक साहेबांना अशी विनंती करतो साहेब तुमचे